नमस्कार, सकाळचे 10:30 वाजतात आपण पाहता TV9 Marathi. मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. बघूयात पहिली आणि महत्त्वाची बातमी. साताऱ्यात मराठा आरक्षणासाठी गोलमेज परिषद होतीये. पुण्यामध्ये परिषद रद्द झाल्यानंतर आज साताऱ्यात उदयनराजे आणि Shivendra Raje या परिषदेला हजर राहणार आहेत. आंदोलनाची पुढची दिशा आज ठरेल, त्यामुळे ही गोलमेज परिषद अत्यंत महत्त्वाची मानली जाते. थोड्याच वेळात या परिषदेला आता सुरुवात होणार आहे.
Satara मध्ये होणाऱ्या गोलमेज परिषदेला खासदार छत्रपती उदयन महाराजांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे, त्यांनी येतो असा होकार दिलेला आहे. त्याचबरोबर Shivendra Raje यांनाही आम्ही निमंत्रण दिलेलं आहे, ते येतो म्हटलेले आहेत. आणि राज्यातल्या मराठा समाजाचे अनेक प्रश्न आहेत, मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, EWSमध्ये मराठा समाजाला आरक्षण द्या म्हणून आम्ही मागणी केलेली आहे. अनेक प्रश्नावर उहापोह होण्यासाठी आणि या राज्यातल्या ह्या पश्चिम महाराष्ट्रातील पाचही जिल्ह्यातील प्रमुख मंडळी, प्रत्येक संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी येणार आहेत आणि एक चांगली बैठक होऊन त्यातून एक वेगळे काय मागण्या आहेत त्या ठराव पास होतील आणि ते ठराव आम्ही लवकरच मुख्यमंत्र्यांच्याकडे सादर करून या परिषदेमध्ये काय निघतंय आणि काय मागण्या येतील त्या मुख्यमंत्र्यांनी सोडवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे.
आणि थेट जाऊयात Satara त संतोष नलावडे माझे सहकारी आपल्यासोबत आता लाईव्ह आहेत. संतोष, अत्यंत महत्त्वाची ही गोलमेज परिषद आहे आणि अर्थात दोन्ही राजे म्हणजे खासदार उदयनराजे आणि तसंच आमदार Shivendra Raje हे देखील या गोलमेज परिषदेमध्ये येत आहेत. त्यामुळे अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. काय निर्णय होतोय हे बघणं खूप महत्त्वाचं.
नक्कीच वैभव, खरं तर राजधानी Satara मध्ये ही जी गोलमेज परिषद होत आहे ती जवळपास आता 2 ते 3 नंतर ही जी गोलमेज परिषद या ठिकाणी होत आहे. जवळपास आता 11-12च्या सुमारास ही परिषदेला सुरुवात होणार आहे. मात्र महत्त्वाचं सांगायचं झालं तर या ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणी ही तयारी जी आहे ती गोलमेज परिषदेची एकूणच या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच महत्त्वाचं सांगायचं झालं तर विभागीय मराठा आरक्षण गोलमेज परिषदेमध्ये सर्वच समन्वयक जवळपास 5 जिल्ह्यातले समन्वयक या ठिकाणी हजर राहणार आहेत. याबरोबरच छत्रपती उदयनराजे भोसले आणि आमदार Shivendra Raje भोसले यांना देखील या गोलमेज परिषदेला निमंत्रण दिलेलं आहे. अजून महत्त्वाचं एक बाब सांगायची म्हणजे शरद पवार साहेबांनी आतापर्यंत या परिषदेच्या बाबत, मराठा आरक्षणाच्या बाबत आतापर्यंत कोणतंही सूचक असं वक्तव्य केलेलं नाही. त्यामुळं नेमकी शरद पवारांची भूमिका काय आहे याबाबतही नेमकी या परिषदेमध्ये चर्चा होणार आहे. वैभव.
नक्कीच संतोष, तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. पुन्हा एकदा तुमच्याकडे अपडेटसाठी येणार आहोतच.